shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या एकवीस सप्टेंबर वार रविवार आणि या दिवशी आलेले आहेत सर्वपित्री अमावस्या. या सर्वपित्री अमावस्येला पितृमोक्ष अमावस्या असंही म्हणतात. आपल्या हिंदू धर्मात या दिवसाला खूप महत्त्व आहे, कारण हा पितृपक्षाचा शेवटचा दिवस असतो. या दिवशी श्राद्ध, तर्पण, पिंडदान यासारखे विधी करून पूर्वजांना श्रद्धांजली वाहिली जाते. या सर्वपित्री अमावस्येचे मुख्य महत्त्व असे आहे की या दिवशी ज्या लोकांना आपल्या पूर्वजांच्या मृत्यूची तारीख किंवा तिथी माहीत नाही ते त्यांचे श्राद्ध या दिवशी करू शकता. याशिवाय पितृपक्षात कोणत्याही कारणास्तव श्राद्ध करणं शक्य झालं नसेल तर या दिवशी श्राद्ध केल्याने पूर्वज तृप्त होतात आणि त्यांचे आशीर्वाद हे कुटुंबावर कायम राहतात असं म्हटलं जातं. या दिवशी केलेल्या श्राद्धामुळे पितृदोष दूर होतो आणि कुटुंबात सुख समृद्धी येत असते. या सर्वपित्री अमावस्येचा प्रारंभ वीस सप्टेंबरला रात्री बारा वाजून सोळा मिनिटांनी होणार आहेत आणि एकवीस सप्टेंबरला रात्री एक वाजून तेवीस मिनिटांपर्यंत ही अमावस्या तिथी असणार आहेत. उदय तिथीनुसार एकवीस सप्टेंबरला संपूर्ण दिवसभर ही अमावस्या तिथी असणार आहे. या सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी अंघोळीच्या पाण्यात गंगाजल आणि काळे तीळ मिसळून स्नान करणे खूप शुभ मानले जाते. यामुळे पितरांचा आशीर्वाद हा प्राप्त होतो. धार्मिक दृष्टीने हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा सुद्धा केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी कोणत्याही परिस्थितीत प्रत्येक आईने आपल्या मुलांवरून ही एक वस्तू उतरून टाकायची आहे. ही वस्तू उतरून टाकल्याने मुलांचे सर्व दोष, अडचणी, संकट, विघ्न दूर होऊन अभ्यासात प्रगती, नोकरीत भरभरून यश मिळेल. मुलांच्या सर्व इच्छा मनोकामना ह्या पूर्ण होतील. तर अशी कोणती वस्तू आहेत जी आपल्याला उद्या या सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी मुलांवरून उतरून टाकायच्या आहेत, कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्ही उद्या दिवसभरामध्ये कधीही करू शकता. अगदी सकाळपासून ते रात्री बारा वाजेपर्यंत तुम्हाला हा उपाय आपल्या मुलांसाठी करता येणार आहे. मुलं आणि मुली या दोघांसाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर हा अत्यंत प्रभावी आणि सात्विक उपाय आहे, त्यामुळे प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी नक्की करा.
प्रत्येक आई वडिलांना आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्याची काळजी असते. आपल्या मुलांनी खूप शिकावं, त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती व्हावी किंवा आपल्या मुलांवर कोणतेही संकट, विघ्न, अडचणी येऊ नये, मुलांच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण व्हाव्यात असं वाटत असतं. आणि यासाठी आईवडीलसुद्धा भरपूर प्रयत्न करत असतात आणि मुलं देखील मेहनत करत असतात. परंतु कधी कधी मुलांनी कितीही प्रयत्न केला तरीही त्यांना मनासारखं यश मिळत नाही, आपल्या मुलांची प्रगती होत नाही. जेव्हा आपल्या मुलांना एखाद्याची वाईट नजर लागलेली असते किंवा ज्याला आपण नजरदोष असं म्हणत असतो, जेव्हा मुलांना नजरदोष लागते किंवा मुलांमध्ये काही नकारात्मकता असते तेव्हा मुलांना त्यांच्या आयुष्यामध्ये अनेक अडचणींचा सामना करावा लागत असतो. आणि नजरदोष ही बाहेरच्या व्यक्तींची लागतेच, परंतु घरातल्या व्यक्तींची सुद्धा नजर मुलांना लागत असते. खास करून आई वडिलांची नजर जी असते तर ती मुलांना खूप पटकन लागत असते आणि यामुळे सुद्धा मुलांच्या प्रगतीमध्ये अडथळे येतात. आणि जर लहान मुलांना ही नजरदोष लागली तर मुलं सतत किरकिर करतात, हट्टीपणा करतात किंवा सतत आजारी पडत असतात, झोपेत रडत असतात किंवा अचानक जेवणसुद्धा सोडून देत असतात. तर या सर्व गोष्टी ज्या आहेत तर ते नजरदोषामुळे सुद्धा होत असतात. आणि अमावस्या हा दिवस असा आहे की या दिवशी आपण मुलांसाठी किंवा नकारात्मकता दूर करण्यासाठी जे काही उपाय करतो तर ते खूप प्रभावी ठरत असतात. आणि म्हणूनच आपल्याला हा उपाय जो आहे तर तो आवर्जून करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल आणि काळे तीळ टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे. मुलांच्या अंघोळीच्या पाण्यामध्ये सुद्धा तुम्हाला या वस्तू टाकायच्या आहेत. यानंतर ना आपल्या देवघरातील देवांची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. घराची फरशी जी आहे तर ती सुद्धा तुम्हाला लिंबू, थोडंसं लिंबू पिळायचं आहे, थोडीशी हळद टाकायची आहे, मीठ टाकायचं आहे, गोमूत्र असेल तर ते टाकायचं आहे. आणि या सगळ्या वस्तू पाण्यामध्ये टाकून याने तुम्हाला फरशी स्वच्छ पुसून घ्यायच्या आहेत, कारण लगेच दुसऱ्या दिवशी शारदीय नवरात्रीला सुरुवात होणार आहे. आता हा जो उपाय आहे तर हा तुम्ही सकाळी केला तरीही चालेल किंवा संध्याकाळच्या वेळेमध्ये सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकतात. अगदी बारा वाजेपर्यंत केला तरी सुद्धा चालेल, कारण की संपूर्ण दिवसभर आणि रात्री दीड वाजेपर्यंत ही अमावस्या तिथी असणार आहे. तर उपाय करण्यासाठी तुम्हाला एक भाकरीचा तुकडा घ्यायचा आहे. शिळी भाकरी असेल, चपाती असेल तर किंवा ताजी चपाती असेल तर त्याचा तुम्हाला एक चतकूर असा तुकडा जो आहे तर तो घ्यायचा आहे. भाकरीचा तुकडा घेतल्यानंतर न त्याच्यावरती तुम्हाला काजळाची सात बोटं जी आहे तर ती अशी ओढून घ्यायची आहेत किंवा तुमच्याकडे तव्याचं काळं असेल तर ते तुम्ही घेऊ शकता. त्याचबरोबर बघा, जर तुमच्याकडे आपण जो दिवा लावत असतो, दिव्याला जी काजळी येते तर त्याचं काळं असेल ते घेतलं तुम्ही तरीही चालेल. त्याची सात बोटं तुम्हाला त्या भाकरीच्या तुकड्यावरती किंवा चपातीच्या तुकड्यावरती ओढून घ्यायची आहेत. आणि यानंतर हा भाकरीचा तुकडा आपल्याला हातामध्ये घेऊन आपल्या मुलांवरून डोक्यापासून ते खाली पायापर्यंत सात वेळा उतरवून घ्यायचा आहे.
उतरवत असताना तुम्हाला मनातल्या मनात म्हणायचं आहे की माझ्या मुलाला जी काही नजरदोष आहे तर ती निघून गेलेली आहेत, मुलाची प्रगती होत आहे, मुलाच्या अडचणी संपलेल्या आहेत असं तुम्हाला म्हणायचं आहे. आणि यानंतर हा भाकरीचा तुकडा सात वेळा उतरवून झाला की तसाच तो घराच्या बाहेर घेऊन जायचा आणि एखाद्या मोठ्या झाडाखाली नेऊन टाकायचा आहे किंवा कुत्रं असेल तर कुत्र्याला तुम्ही खाऊ घातला तरीसुद्धा चालेल. जर तुमच्या घरामध्ये दोन मुलं असेल तर दोन मुलांसाठी तुम्हाला वेगवेगळा उपाय करायचा आहे. एका मुलावरून हा तुकडा उतरवल्यानंतर ना दुसऱ्या मुलासाठी परत तोच वापरायचा नाही. दुसरा भाकरीचा तुकडा घ्या, सेम याच प्रकारे तुम्हाला मुलांवरून उतरवून कुत्र्याला खाऊ घालायचा आहे किंवा एखाद्या मोठ्या झाडाखाली तुम्ही नेऊन टाकू शकता. जर आता तुमची मुलं बाहेरगावी शिकायला असेल तर चार दिशेला म्हणजे पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर या चार दिशेला तुम्ही उतरवून घेऊ शकतात किंवा मुलांचा फोटो असेल तर फोटोवरून सुद्धा तुम्ही उतरवून घेऊ शकता. तर अशा पद्धतीने हा छोटासा उपाय तुम्हाला तुमच्या मुलांसाठी आवर्जून उद्या सर्वपित्री अमावस्येला करायचा आहे. खूप प्रभावी उपाय आहेत. हा उपाय केल्याने नक्कीच तुमच्या मुलांना जर कोणाची वाईट नजर लागलेली असेल, कुणाची दृष्ट लागलेली असेल म्हणून मुलांच्या आयुष्यात अडचण येत असतील तर त्या शंभर टक्के दूर होतील. त्याचबरोबर उद्या तुम्हाला ठीक दुपारी बारा वाजता दक्षिण दिशेला एक दिवा लावायचा आहे. तुमच्या घरामध्येच जी दक्षिण दिशा असेल तिकडे तुम्हाला एक कणकेचा दिवा तयार करायचा, त्यामध्ये मोहरीचं तेल घालायचं आहे, दुहेरी कापसाची वात लावायची आहे, चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहेत, एका प्लेटमध्ये थोडेसे तांदूळ घ्यायचे आहेत, तांदळावरती हा दिवा ठेवून तुम्हाला या दिव्याची वात दक्षिण दिशेकडे करायची आहेत आणि दक्षिण दिशेला तुम्हाला ठीक उद्या दुपारी बारा वाजता पूर्वजांच्या स्मरणार्थ हा दिवा लावायचा आहे. एखादा जुनं तुम्हाला ब्लँकेट असेल किंवा एखादा जुना कपडा असेल तो तो घ्यायचा आहे, त्याच्यावरती बसायचा आहे आणि दक्षिण दिशेकडे तोंड करून ओम पितृदेवताय नमः, ओम पितृदेवताय नमः हा मंत्र तुम्हाला कमीत कमी एकशे आठ वेळा किंवा एकवीस वेळा तुम्हाला म्हणायचा आहे. हा उपाय सुद्धा तुम्ही नक्की करा. यामुळे पूर्वज प्रसन्न होतात, आपल्या वंशजांना म्हणजे मुलाबाळांना भरभरून आशीर्वाद देत असतात. म्हणून त्यांच्यासाठी उद्या दुपारी ठीक बारा वाजता हा दिवा तुम्हाला नक्की लावायचा आहे. त्याचबरोबर त्या दिव्यापाशी तुम्ही पाच अगरबत्ती सुद्धा प्रज्वलित करू शकता. तसेच उद्याच्या दिवशी तुम्हाला कावळा, कुत्रा, गाय यांना घास सुद्धा द्यायचा आहे. तुम्ही गाईला गूळ आणि चपाती खाऊ घालू शकतात. कुत्र्यांना तुम्ही मोहरीच्या तेला तेल जास्त तर ते लावून चपाती बनवून ती खाऊ घालू शकतात. कावळ्यांना दही भात तुम्हाला द्यायचा आहे किंवा खीर चपाती तुम्ही देऊ शकतात. तुम्हाला जे शक्य होईल तो नैवेद्य तुम्हाला आवर्जून द्यायचा आहे. तर अशा पद्धतीने या छोट्या छोट्या गोष्टी ज्या आहेत तर त्या तुम्हाला उद्या सर्व पित्री अमावस्येला आवर्जून करायच्या आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.